नमस्कार मित्रांनो, मी स्वामी भक्त स्वामिनी. मी माझ्या swamini391 या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत करते. अर्थात तुम्ही स्वामी कृपेने मस्त मजेत असाल, आयुष्यात पॉझिटिव्ह असाल. तर मित्रांनो, तर लवकरच कोजागिरी पौर्णिमा येत आहे. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही तुमचे कुठलेही काम करू शकता, अगर अथवा एखादं काम राहिलेलं असेल ते पूर्ण करू शकता. या दिवशी आपल्या आयुष्यात भरपूर बदल घडत असतात आणि ते बदल चांगले असतात. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी रात्री स्वतः इंद्रदेव धर्तीवर येतात आणि सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करत असतात. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही कोणत्याही इच्छा पूर्ण होऊ शकतात आणि त्यासाठी तुम्हाला एक मी छोटी पद्धत सांगणार आहे. अगदी लवकरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे आणि ही पद्धत अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी आहे. आणि हा उपाय तुम्ही फक्त कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीच करू शकता, लक्षात ठेवा. चला मित्रांनो, तर बघूया कसं करायचं, कधी करायचं हा उपाय. ही पद्धत तुम्ही कोजागिरी पौर्णिमेच्या म्हणजे 6 तारखेला सोमवारी करायचं आहे. तर मित्रांनो, ती पद्धत अशी आहे की एक कोरा कागद घ्यायचा, पांढरा कोरा कागद घ्यायचा आणि निळ्या कलरचा पेन घ्यायचा आणि पेन हा निळ्याच कलरचा घ्यायचा आणि हा उपाय रात्री 9 नंतर करायचा आहे. त्या कोऱ्या कागदावर तुम्ही तुमच्या कुठल्याही 3 इच्छा द्या. अर्थात कोणाला नोकरी लागत नाही, कोणाला फायनान्शियल कंडिशन व्यवस्थित व्हावी वाटते, कोणाला आरोग्य सदृढ हवं असतं, कोणाचं घर घ्यायची इच्छा असते, अशा बऱ्याच अडचणी आयुष्यात असतात. तुम्ही कुठल्याही 3 इच्छा त्या कागदावर लिहायच्या आणि लिहिताना त्या इच्छा ह्या पॉझिटिव्हमध्येच लिहायच्या. म्हणजे कसं, तर मी खूप खुश आहे, मला नोकरी मिळाली आहे, मी खूप खुश आहे, येत्या 2 दिवसात मला धनलाभ होणार आहे, मी खूप खुश आहे की माझं मी स्वतःचं घर घेणार आहे. अशा पॉझिटिव्ह पद्धतीमध्ये ती इच्छा घ्यायची. आणि नंतर शेवटी लिहायचं thank you Swami, thank you Swami, thank you Swami असं 3दा लिहायचं आणि तो कागद 2दा फोल्ड करायचा.
म्हणजे दुमडायचा आणि तो कागद चंद्राची किरणं जिथे येतात, अगदी म्हणजे खिडकीत यायचं असेल तर खिडकीत ठेवा, अथवा गच्चीवर तो कागद ठेवायचा आणि त्या कागदावर म्हणजे त्या कागदावर चंद्राची किरणं पडतील या हिशोबाने तो कागद ठेवायचा. म्हणजे त्याच्यावर काचेचं भांडं पालथं घालायचं, असं ठेवायचं. अगदी ओझं तो पूर्ण कागद झाकेल असं काही ठेवायचं नाही, तुम्ही काचेचं ठेवा. आणि सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर एक कापराची वडी घ्यायची आणि ती चिठ्ठी जाळून टाकायची. जाळून टाकल्यानंतर त्या चिठ्ठीची राख घ्यायची आणि अंगणात जायचं आणि उजव्या हातात ती राख घेऊन तीनदा फुंकायचं आणि फुंकताना मनात म्हणायचं, धन्यवाद स्वामी, धन्यवाद स्वामी, धन्यवाद स्वामी. तीनदा म्हणायचं, माझी इच्छा पूर्ण झाली असं म्हणायचं. अगदी थोड्याच दिवसात तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. श्री स्वामी समर्थ.